सतिष तात्या महालेंनी मुख्यमंत्री शिंदेंच्या वाढदिवस वाढदिवस बनवला अविस्मरणीय. रक्ताचा महाकुंभ ओसंडून वाहू लागला. तब्बल दीड हजारहून अधिक रक्तदात्यांनी नोंदविला सहभाग. आमदार भूषणकडून जिल्हाप्रमुख सतिष तात्या महालेंची स्तुती. याबाबत अधिक वृत्त असे की जननायक तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेचे धुळे जिल्हाप्रमुख सतिष तात्या महाले यांनी अविस्मरणीय बनवला असून त्यांनी धुळ्यात न भूतो न भविष्यतो अशा महारक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्ताचा महाकुंभ अक्षरशः कोठा रिपीट काठोकाठ भरून टाकला आहे. शिबिरात दुसरे उशिरापर्यंत तब्बल पंधराशेहून अधिक जणांनी रक्तदात्यांनी आपला रक्तदान देऊन या ठिकाणी सहभाग नोंदविला आहे. शिबिराला सकाळपासूनच प्रचंड अशी प्रतिसाद मिळाला. अक्षरशः रक्तदात्यांच्या रांगाच्या रांगा या ठिकाणी दिसून आल्या. तर सतिष तात्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत रक्तदात्यांनी रक्तदात्यांची जमलेली प्रचंड फौज पाहून सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे देखील या ठिकाणी अतिशय चकित झाले. तर सतिष तात्यांनी आयोजित केलेल्या या महारक्तदान शिबिरात उत्तर महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक रचला असून हे शिबिर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार मंत्री दादाजी भुसे यांनी व्यक्त केले. तर इतकेच नव्हे तर या रेकॉर्ड ब्रेक शिबिराची बातमी आपण स्वतः मुख्यमंत्र्यांच्या कानावर नाशिक येथे घालणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख सतिष तात्या महाले यांनी आज धुळे शहरातील जेल रोडवरील महारक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिराचे उद्घाटन प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार दादा भुसे, जिल्हाप्रमुख सतिष तात्या महाले, जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती, लोकसभा संपर्क प्रमुख प्रसाद जेमसे, माजी महापौर कल्पनाताई महाले, उपजिल्हा प्रमुख विशाल देसले, माजी नगरसेवक राजू चौधरी, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, शहर वाहतूक शाखेचे ए एस I Bhushan Kote आदी उपस्थित होते. तर यावेळेस रक्तदात्यांना विशेष अशी सप्रेम भेट वस्तू देखील या ठिकाणी देण्यात आली.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा. उद्या आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपल्या धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय डॉक्टर गावित साहेब, माननीय प्रसादजी, माननीय महालेताई, माननीय गर्देजी, माननीय पाटील साहेब, गुजराती साहेब, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी पुढाकार घेतला आणि उत्तर महाराष्ट्राचं विक्रम होणारं रक्तदान शिबिर आयोजित केलंय, आपले सतिष तात्या महालेजी. आपल्याला सर्वांना माहिती आहे, भाषण करण्याची गरज नाही. रक्तदान म्हणजे जीवनदान. उद्या एखाद्या रुग्णाला दुर्दैवाने जर रक्ताची आवश्यकता असेल आणि हे रक्त दिल्याच्या नंतर त्याचे प्राण वाचणार असतील तर याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काय काम असू शकतं. आणि म्हणून तात्या पन्नास शंभर बॉटल्स जमा करणं हे सुद्धा फार अवघड काम असतं आणि आत्ताच पाचशेचा आकडा तुम्ही ओलांडलेला आहे, सहाशे झाले आणि नंबर लागलेले आहेत, रक्तदान करायला नंबर लागलेले आहेत. असं चित्र बघायला मिळत नाही. कधी कधी आपल्याला सांगावं लागतंय, चाल रक्तदान करायला सहभागी व्हा, परंतु इथे नंबर लागलेले आहेत. मला वाटतं की शिवसेना प्रमुखांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि तोच वसा पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करतायत. आपण बघितलं असेल की सर्वसामान्यांचा नेता, गोरगरिबांचा नेता, गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्र सरकारने जे निर्णय केले, तुम्हाला लक्षात येत असेल की तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणारा महाराष्ट्र आपल्याला त्या माध्यमातून दिसत असेल.
धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचं काम करण्याची जी पद्धत होती, चोवीस तासांच्या पैकी वीस तास बावीस तास ते काम करायचे, पहाटे चार पाच वाजेपर्यंत ते काम करायचे आणि तोच वसा पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. अगदी रात्री तीन चार वाजेला सुद्धा त्यांना भेटायला आलेला शेवटचा माणूस जोपर्यंत त्याला भेटत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नाही. आपल्याला माहिती असेल, यापूर्वी वर्षा बंगल्यावर मर्यादित लोकांना प्रवेश असायचा, परंतु आता वर्षा बंगल्यावर सामान्य माणूस सुद्धा त्याचं गऱ्हाणं, त्याची तक्रार, त्याची अडचण घेऊन थेट मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो. मला वाटतं की महाराष्ट्रातलं पहिले हे मुख्यमंत्री महोदय असतील की त्यांनी वर्षा बंगला सर्वसामान्य जनतेसाठी खुला करून दिलेला आहे. बळकट करण्याच्यासाठी आपण सर्वजण या रक्तदान महायज्ञाच्या माध्यमातून मला वाटतं की की आम्हाला मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने धुळे जिल्हा शिवसेनेचं काम आणि मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस, या मुख्यमंत्री महोदयांना शुभेच्छा. मला वाटतं की याच्यापेक्षा मोठ्या शुभेच्छा असू शकत नाही रक्तदान करून. आणि म्हणून सर्व रक्तदात्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी हे पवित्र कार्य या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. सतिष तात्या आणि त्यांची पूर्ण टीम पाठीमागे शिवपुराण महाकथा संपन्न झाली. त्याही काळामध्ये तुम्ही सर्वांनी रात्रंदिवस कष्ट केले, रात्रंदिवस सेवा केली, मेहनत घेतली आणि त्याच्यामुळे लाखोंच्या संख्येने आलेल्या भाविकांना कुठेही गालबोट न लागता तो कार्यक्रम त्या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. आणि तात्या हेच काम आपल्याला करायचं असतं. आपण आपलं काम करत राहायचं, निष्काम भावनेतून काम करत राहायचं, परमेश्वराला सुद्धा त्याची नोंद घ्यावी लागते. आणि अशाच कामांच्या माध्यमातून सामान्य कार्यकर्ता सुद्धा, मला वाटतं की तुमच्या समोर उदाहरण आहे, आपण काम करत राहायचं, शिवसैनिक म्हणून आपण काम करत राहायचं. सामान्य शिवसैनिक सुद्धा मंत्रिपदापर्यंत जाऊ शकतो, नवे नवे मुख्यमंत्री होऊ शकतो, हे उदाहरण आपल्या समोर आज आहे. आणि म्हणून या शुभ कार्यक्रमाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. मलाही याच्यातनं शिकायला मिळालं, म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाला दर जयंतीला आपण रक्तदान शिबिर करत असतो, परंतु आजचा हा उत्साह पाहिल्याच्या नंतर मला वाटतं की धुळे शिवसेनेचं काम आणि मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं काम त्याच्या प्रित्यर्थ हा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतो आहे. साहेब, आपण अनेक कार्यक्रमांना मार्गदर्शन करीत असतात, परंतु एवढा उत्साह मला वाटतं की कदाचित आपलं नियोजन आणखी करायला पाहिजे होतं असं आपल्याला वाटेल. तर सर्व रक्तदात्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निशुल्क उपलब्ध होणार आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. तर मी परत एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि योगायोगाने आज मुख्यमंत्री महोदय नाशिकला येणार आहेत. पोलीस विभागाचा कार्यक्रम आहे राज्याचा, त्या निमित्ताने ते नाशिकला येणार आहेत. तर आल्याच्या नंतर पहिलं त्यांच्या कानावर ही बातमी घालून मी त्यांचं स्वागत करणार आहे की सतिष तात्या महाले साहेबांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून असं भव्य दिव्य रक्तदान शिबिर त्या ठिकाणी धुळ्याला संपन्न झालं आणि उत्तर महाराष्ट्राचं रेकॉर्ड हा महाराष्ट्राला आदर्श देणारं रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न झालं. ही माहिती मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर त्या ठिकाणी घालीन. परत एकदा सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तुम्ही पुण्याचं काम या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.